सत्तर ऐंशीच्या दशकातल्या पोरांना वयात आल्याची फिलिंग करून देणाऱ्या तीन मुख्य हिरोईन्स बॉलिवूडमध्ये होत्या. एक होती सत्यम शिवम सुंदर गाण्यातली झीनत अमान, दुसरी राम तेरी गंगा मेलीमधली मंदाकिनी आणि तिसरी या दोघींपेक्षा कहर, जवानी जानेमन गाण्यावर मदहोश होऊन थिरकणारी परवीन बाबी. नावात बाबी असलं तरी तिच्याकडे पाहून अस्सल बार्बी डॉलला पाहत असल्यासारखं वाटायचं. काही जणांनी तिला सिनेमातल्या आयटम गर्ल्स किंवा सेक्सी सिम्बॉल म्हणून पाहिलं, पण परवीन बाबी त्यापेक्षाही प्रभावी अभिनेत्री होती. एक काळ होता परवीन बाबी तिच्या घायाळ करणाऱ्या अदांच्या जीवावर बॉलिवूडवर राज्य करत होती. तिच्याशिवाय पिक्चर असणं पब्लिक सोडा निर्मातेसुद्धा इमॅजिन करत नव्हते. पण पुढं अचानक परवीन बाबीचे दिवस फिरले. ती कसल्या तरी मानसिक आजाराची शिकार झाली आणि तेवढ्याच दुर्दैवीपणे तिचा अंत्यही झाला. नेमकं काय घडलं होतं परवीन बाबीसोबत, काय आहे तिची दुर्दैवी कहाणी, सगळं सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही पाहताय विषयच भारी. परवीन बाबीचा जन्म चार एप्रिल एकोणीसशे एकोणपन्नासला गुजरातच्या जुनागड भागात झाला. बाबी म्हणजे गुजरातच्या आदिवासी भागातल्या पठाणांचा एक भाग. आता एकुलती एक लेक असल्यानं परवीनचं लहानपण लाडातच गेलं. पण दहा वर्षाचे झाल्यावर परवीनच्या हसत्या खेळत्या आयुष्याला कुणाची तरी नजर लागली. परवीनचे वडील वली मोहम्मद खान बाबी यांचं निधन झालं आणि तेव्हापासून परवीन आणि तिची आई जमाल बख्ते बाबी या एकमेकींचा आधार झाल्या. दरम्यान माउंट कर्नेल स्कूलमधून परवीननं तिची शाळा तर सेंट झेवियर कॉलेजमधून बी ए इंग्लिश लिटरेचर पूर्ण केलं. त्यामुळे तिची इंग्रजी भाषेवर चांगली कमांड होती आणि तिच्या त्याच स्पष्ट इंग्रजी वक्तेपणामुळे ती बॉलिवूडमधल्या इतर अभिनेत्रींना वरचढ ठरायची. परवीन बाबीनं वयाच्या विसाव्या वर्षापासून मॉडेलिंगला सुरुवात केली होती. मॉडेल म्हणून तिनं खूप मोठं नाव कमावलं होतं. कायम सेक्स अपील करणारे कातील डोळे, लांब काळेभोर केस, उंच आणि कमनीय बांधा, निखळ तेजस्वी चेहरा आणि गुलाबांच्या पाकळ्यासारखे नक्षीदार ओठ, एखाद्या परिकथेतल्या राजकुमारीला लाजवेल असं परवीन बाबीचं रुपडं होतं. त्याच सुंदर चेहऱ्यावर नजर पडली त्या काळच्या प्रसिद्ध निर्माता आणि दिग्दर्शक असलेल्या बी आय इशारा यांची. तेव्हा परवीन बाबीनं मिनिस्कर्ट घातला होता आणि ती बिंदास सिगारेट ओढत येणाऱ्या जाणाऱ्या माणसांशी बोलत होती. परवीन बाबीच्या त्या सौंदर्यानं घायाळ झालेल्या इशारांनी तिला पहिल्या मुलाखतीत थेट चरित्र या त्यांच्या आगामी सिनेमाची ऑफर देऊन टाकली. परवीनसुद्धा मॉडेलिंग व्यतिरिक्त तशा मोठ्या संधीची वाट पाहत होतीच. तिनं लगेच होकार दिला आणि एकोणीसशे त्र्याहत्तर साली तिचा चरित्र सिनेमा रिलीज झाला. क्रिकेटर सलीम दुर्रानी तिच्या ऑपोजिट हिरो होता, पण तिच्या दुर्दैवानं तो चित्रपट बॉक्स ऑफिसवर बेकार पडला. पण चित्रपट गणला असला तरी एक गोष्ट मात्र नक्की झाली होती, परवीन बाबीच्या एंट्रीनं बॉलिवूडला ग्लॅमरचा नवा चेहरा मिळाला होता. तिचा हटके अंदाज प्रेक्षकांच्या मनात घर करून गेला, तर तिचा ड्रेसिंग सेन्स मोठमोठ्या निर्माते आणि दिग्दर्शकांना भुरळ घालू लागला. पुढे तिचा डॅनीसोबत दुहे सिनेमा आला आणि त्यावेळी डॅनी आणि तिच्या प्रेमाच्या अफवा उठू लागल्या, पण जास्त काळ त्यांचं रिलेशन टिकलं नाही. त्यानंतर परवीननं आणखी काही सिनेमे केले, पण एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली आलेल्या मजबूर सिनेमानं तिला रातोरात सुपरस्टार केलं. अँग्री यंग मॅन अमिताभ बच्चनसोबत तिनं त्यात काम केलं होतं आणि तो सिनेमा सुपरहिट ठरला. पुढे एकोणीसशे पंच्याहत्तर साली आलेल्या दिवारनंतर परवीन बाबी तेव्हा एका झटक्यात मधुबाला, सोना, हेमा, रेखा यांना मागं टाकून तरुणांच्या गळ्यातली ताईत झाली. तिचं वागणं, बोलणं, हसणं, नाक मुरडणं, डान्स करणं, रागावणं सगळं सगळं लोकांना आवडू लागलं. ती स्क्रीनवर दिसली की पब्लिक एकटक तिच्याकडे पाहत बसायची.
सिंगल पोरांच्या रूममधल्या भिताडावर, कपाटात, वहीवर, पॅडवर परवीन बाबीचे पोस्टर दिसायला लागले होते. तिला पाहिले की पोरांना वयात आल्याची फिलिंग यायची, असंही आज काही जण सांगतात. त्यानंतर अमर अकबर अँथनी, काला पत्थर, सुहाग, कालिया, क्रांती, आहिस्ता आहिस्ता, नमक हलाल अशा सुपरहिट सिनेमात तिने काम केलं. तिच्या कामाची दखल टाइम मॅगझिननं घेतली आणि टाइम मॅगझिनच्या कव्हर पेजवर झळकणारी ती पहिली बॉलिवूड अभिनेत्री ठरली. पण सिनेमांपेक्षा परवीन बाबी लोकांच्या लक्षात राहिली ती तिला मिळालेल्या गाण्यांमुळं. जानू मेरी जान, रात बाकी बात बाकी, जहाँ तेरी ये नजर है, मच गया शोर सारी नगरी रे, प्यार करने वाले अशी एकापेक्षा एक सदाबहार गाणी तिनं दिली. परवीन बाबी तिच्या रिलेशन्स आणि पर्सनल लाईफमुळं खूप जास्त चर्चेत राहिली. अगदी डॅनी, अमिताभ बच्चन, कबीर बेदीपासून महेश भटपर्यंत तिचं नाव जोडलं गेलं. अमिताभ बच्चनसोबत तिनं आठ सिनेमे केले आणि सगळे सुपरहिट ठरले. प्रेक्षकांना त्यांची जोडी आवडली होती. पण जेव्हा त्यांच्या नात्याची चर्चा होऊ लागली तेव्हा मात्र गोष्टी बिघडू लागल्या. पुढं आलिया भटचे फादर महेश भट यांच्यासोबत परवीन बाबी डीप रिलेशनशिपमध्ये होती. परवीनसाठी महेश यांनी त्यांच्या पहिल्या पत्नीला काडीमोड दिला होता असं बोललं जात होतं. एवढंच काय, महेश यांनी परवीनसाठी अर्थ नावाचा सिनेमासुद्धा बनवला होता. पण पुढं जाऊन त्यांच्यातलं नातं फाटलं आणि तेव्हापासून परवीन बाबी एकांतवासात गेली. करिअरच्या टॉपवर असताना तिने एकाएकी बॉलिवूडला रामराम ठोकला आणि पुढं जाऊन ती अमेरिकेच्या कॅलिफोर्नियात जाऊन बसली. शांती आणि धर्माचा प्रसार करू लागली. काही जणांच्या म्हणण्यानुसार ती ओशोच्या प्रभावाखाली आली होती, पण त्या गोष्टीला दुजोरा देणारे पुरावे उपलब्ध नाहीत. पुढं काही वर्ष अमेरिकेत काढल्यानंतर अचानक ती मुंबईत परतली आणि तिनं अमिताभ बच्चनवर वेगवेगळे आरोप करायला सुरुवात केली. पण अमिताभनं तिच्या आरोपांचं एकतर खंडन केलं किंवा शक्य असल्यास तिला निग्लेक्ट केलं. पण परवीनचं हे आताताई वागणं सर्वांसाठी नवीन होतं. कालांतरानं परवीन सिझोफ्रेनिया या मानसिक आजाराची शिकार झाल्याच्या चर्चा होऊ लागल्या. कारण परवीननं एकोणीसशे ब्याण्णव साली कोर्टामध्ये अशी याचिका दाखल केली होती की बच्चनपासून तिच्या जीवाला धोका आहे. मात्र कोर्टात परवीन बच्चन विरोधात एकही पुरावा देऊ शकली नाही. दरम्यान पुढे जाऊन तिचा तो आजार आणखी वाढल्याचं बोललं जातं. ती एकटी एकटी राहायला लागली होती. तिला कोणाशी बोलणं आवडायचं नाही. आयुष्यभर खऱ्या प्रेमानं तिची चेष्टा केली ही गोष्ट कदाचित तिच्या जिव्हारी लागली होती. अशा काळातच दोन हजार पाच साली एक दिवस एक दुर्दैवी बातमी आली. बावीस जानेवारी दोन हजार पाचचा तो दिवस. शेजारपाजाऱ्यांना तिच्या खोलीतून अतिशय घाणेरडा वास येऊ लागला. तेव्हा लोकांनी तिच्या घराबाहेर गर्दी केली तर त्यांना तिथं दोन दिवसांपासून दरवाजात पडलेली दुधाची पिशवी आणि पेपर दिसला. दुधाची पिशवी आणि न्यूजपेपर तसंच पडलेलं होतं. शेजाऱ्यांना शंका आली म्हणून त्यांनी पोलिसांना कळवलं. पोलीस आले आणि त्यांनी दार तोडून आत प्रवेश केला तर तिथं परवीन बाबी मृत अवस्थेत आढळून आली. तपासात कारण समोर आलं ते म्हणजे तिची निकामी झालेली किडनी. बाकी तिच्या शरीराचे काही इतर अवयवसुद्धा नीट काम करत नव्हते असं डॉक्टर म्हणाले होते. परवीन बाबी मधुमेह आणि पायाच्या गँगरिंगमुळे त्रासली होती. त्यातच तिचा दुर्दैवी मृत्यू झाला होता असा निष्कर्ष पोलिसांनी काढला. आजही जिच्या सौंदर्याचे करोडो फॅन्स जगभरात आहेत त्या अप्सरेसारख्या सौंदर्यवतीचा असा शेवट सगळ्यांच्या काळजाला चटका लावून गेला. तिच्या मृत्यूनंतर परवीनची आठवण सांगताना महेश भट यांनी एका वृत्तपत्राला सांगितलं होतं की ज्या दिवशी परवीन बाबीचा मृत्यू झाला तेव्हा मला जाणवलं की ती माझ्या आठवणींमध्ये नेहमीच जिवंत आहे. परवीनच्या वेडेपणाची गोष्ट जुनी आहे, पण वेड्या माणसांसोबत कसं जगावं हे क्वचितच कुणाला समजू शकतं. तिचं भव्य दिव्य कर्तृत्व आणि त्यानंतर तिचा झालेला अकस्मात मृत्यू यांचं वर्णन करण्यासाठी देवता सिनेमातल्या गाण्याची एक ओळ पुरेशी आहे. खेळ कुणाला दैवाचा कळला.
पण काही म्हणा, आयुष्यभर खऱ्या प्रेमासाठी आसुसलेल्या परवीन बाबीनं बॉलिवूडमध्ये रिव्हॉल्युशन आणलं. तिनं टिपिकल भारतीय सिनेमाच्या हिरोईन्सचा चेहरा बदलून ठेवला. साडी सलवारमधून मिनीस्कर्टपर्यंत कपडे घालण्याचं डेअरिंग तिनं अनेक अभिनेत्रींना दिलं. बाकी तुम्हाला तिची ही दुर्दैवी कहाणी कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.